स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा स्मृती दिनाचा कार्यक्रम आज पार पडणार आहे आणि या कार्यक्रमानिमित्त जर पाहिलं गेलं तर फ्लेक्स लावले गेलेत आणि गोपीनाथराव मुंडे यांच्या आठवणींना हा उजाळा देण्यासाठी हे फ्लेक्स लावले गेलेत. ठाकरे यांच्यासोबतचे फोटो असतील, अटल बिहारी वाजपेयी यांच्यासोबतचे फोटो असतील, साहेब जुन्या पद्धतीमध्ये कशा पद्धतीमध्ये प्रचार करायचे हे फोटो जे आहेत ते या बॅनरवरती लावले गेलेत. आणि नेहमीच स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कविता लिहिणाऱ्या घुगे मावशी माझ्यासोबत आहेत. आज त्यांनी काय नेमकी कविता तयार केली आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय आठवणींना उजाळा देण्याची कविता तुम्ही तयार केली, एकदा म्हणून दाखवताल?
किती माया ममता होती माझ्या वाघात, गोपीनाथ मुंडे नाव अमर जगात. उगवला सूर्य गेला चंद्र ढगात, साहेब तुमच्यासारखा वाघ नाही जगात, साहेब तुमच्यासारखा वाघ नाही जगात. साहेब तुमचं दुःख सोसना या धरतीला, नजर झाली तुमच्या शेतकऱ्याच्या व प्रीतीला, नजर झाली तुमच्या शेतकऱ्याच्या प्रीतीला. साहेब तुमची आठवण कशी जाईल, तुमच्या गडाची पाहेरी मी सेवक होईल. गोपीनाथ मुंडे नाव अमर आहे जगात, गोपीनाथ मुंडे नाव अमर आहे जगात, ओ अमर आहे जगात. किती माया ममता होती माझ्या वाघात, किती माया ममता होती माझ्या वाघात. गेला ओ साहेब सोडून आम्हाली आता, खरी पंकजा वाटती आम्हाली जगात, वाघीण जगात. धरुणी हाताची साकळी, जनता मनाची मोकळी, किती फुलं तिया फुलं तिया मुंडे साहेबाच्या फुलाची ग वाघीण पंकजा पाकळी, वाघीण पंकजा पाकळी.
ओके, धन्यवाद. हे होत्या घुग्या मावशी आणि त्यांनी आपल्या कविताच्या माध्यमातून स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला गेला आहे. आणि या दरम्यान तयारी कशा पद्धतीमध्ये केली जाते हे देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का, परत कुणी आठवणींना स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या उजाळा देतील का, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.